लोक न्यूज मराठी, आवाज लोकशाहीचा.
राज्याचे रोजगार हमी मंत्री सन्माननीय भरतशेठ गोगावले हे आज सांगली जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. महाराष्ट्रातील पहिला रोजगार हमीचा पायलट प्रोजेक्ट म्हणून जत विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्या नेतृत्वाखाली जो काय विकासाचा रथ चालू आहे, त्याच्यामध्ये रोजगाराच्या संदर्भामध्ये जो जत तालुक्यातला जनता होती, लोक होती, महिला होत्या, की ज्या ऊस तोडीसाठी संबंध महाराष्ट्रभर विखुरल्या जायच्या, या सगळ्या गोष्टीला आळा बसवण्यासाठी आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी मोठं शिवधनुष्य उचललं होतं की जत तालुक्यातली बेरोजगारी मी संपवणार म्हणून. त्या तालुक्यातील महिला असतील, पुरुष असतील, तरुण असतील, त्यांना तिथंच रोजगाराच्या संधी निर्माण व्हाव्यात अशा पद्धतीची भूमिका घेतली होती. त्याचा आज ऐतिहासिक अशा पद्धतीचा आजचा दिवस आहे. त्या संदर्भामध्ये आज राज्याचे रोजगार हमी मंत्री भरतशेठ गोगावले साहेब, मंत्री रोजगार आणि फलोत्पादन, खार आणि जमीन विकास, हे आज आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्या जत विधानसभा मतदारसंघामध्ये महत्त्वाकांक्षी योजनेचा शुभारंभ करण्यासाठी आज इथं आले. त्यांचं खानापूर तालुका भारतीय जनता पार्टी आणि फकीरा पॅन्थर सेनेच्या वतीनं मी फकीरा पॅन्थर सेनेचे आमचे पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष मास्टर सयाज सकट, आमिर मुलानी, सर्व आम्ही कार्यकर्त्यांनी आज त्यांचं इथं प्रचंड उत्साहामध्ये स्वागत केलं आणि ते जे चांगलं काम आज करायला चालले त्या कामाला आज आम्ही शुभेच्छा दिल्या. निश्चितच बहुजन समाजाचे बहुजन हृदय सम्राट आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी जे शिवधनुष्य पेरलं होतं जत विधानसभा मतदारसंघामध्ये, आज त्या माध्यमातून एका ऐतिहासिक कामाला सुरुवात होते. त्याच्याबद्दल मी आमदार साहेबांचं देखील आणि मंत्री साहेबांचं देखील मनापासून धन्यवाद मानतो.
SS building painting contractor. आमच्याकडे इमारतीची पेंटिंगची कामे आकर्षक करून मिळतील. Wall texture design, wallpaper design, wall tensile design. Proprietor Somnath Gopinath Shirdole. Phone number 8208573475. मुक्काम पोस्ट आळसंद, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.